स्टीलचं.
पण हा कुकर वनिता म्हणते याची किंमत 4000 रुपये म्हणतो असं नाही नसं नाही बाई.
असं.
स्टीलचा आहे.
चार नाही, दोन अडीच.
पॉकिंगचा आहे. बसतोय का पण?
मग त्याला झालं बसायचं. मस्त भांडी आहे गं.
भांड कुकर लय भारी.
चल ना, आपण दोघी जाऊ. त्यांना काय चालत चालत जाऊ ना.
हे लागतील ना. काय बघा आता हे.
ते बाय गावांनी पण भरलं फॉर्म.
कोणत्या तुमच्या जाऊ?
सुनांनी.
तुम्ही काय एवढ्यात मी झोपल्या का पुढे?
आता मला नव्हतं माहिती खरं द्या का ते खोटं खोटं. किती दिवसात द्या?
माझा पण विश्वास नव्हता.
पण
पण मी हिच्या बहिणीच्या सांगण्यावरून भरला, बळबळ भरला. तिनेच पैसे भरले तिच्या हिच्या बहिणीने.
ती मला काल बरं का हो?
तिला मग मी नंतरला पैसे दिले.
पण इथं मला काल असं म्हणली म्हणली तू आता तिकडे तुला भांडी विकीत ना पावळला, मग बाऊनला म्हणा ना नारोडीला माझ्या नावाचा फॉर्म भर म्हणे. मग तुझ्या नावाचा फॉर्म भरला का म्हणजे तुला परत येईल. मग तसंच केले तिने आता तेव्हा ती भांडी भेटल. मग भरा नाही पण पैसे लागतील ना.
मग पैसे भरायला लागतील ना का फुकट होईल का?
मीनाबाई पैसे मीनाबाई नंतर देऊ आपण बरं का?
हा.
मग काय झालं अहो, पण नंतर दिलं
मी
नाही झालं त्याला. मला ते उलट.
ते बघ काय का ती काय पपी बिपी
एवढं काय त्याचं
अहो, मी कामाला असते तर लय वेळा दिला असता.
नाही, नाही. नाही नाही, ती काही रेशमा आहे का तवा लगेच पैसे का मानल्या म्हणल्या काढून द्यायला.
पैसे यायला जागा कुठे आहे मला सांगा बरं.
आम्ही कुठं माहिती आहे. कसं आहे होई? चांगलं कुकर.
उलट तुम्हीच मला करा मदत करा.
तुम्ही आले आमच्या मनीषाच्या चालू.
मग
ती झाली मनीषाबाई दुसरी.
गुळाणीची.
मनीषाबाईचा प्रश्न नाही, पैसे असल्या माणूस काय
कुकर वापराय काढणार आहे मी, पण आता नाही काढणार, नंतर. आता सध्या चालू.
चाल ना, कधी जायचं? मी बघते कुठे पैसे.
कुठंतरी परत. पोराला म्हणा तुमच्या मैत्रिणीचं पोर.
काय काय येईन अजून घरातच कर्ज पडले बोकाय.
हा, पण मग पोरी
ते कामाला नाही ना नीटवाणी आता. हा.
हा ना.
कुठे भीका मागत बसली. कोणाचं बा घ्यायचं त्या देवराम बाबाचं 5000 रुपये घेतले त्याला लाईटीला माहिती.
लाईटीला.
हा, मीटर घेतला.
डबा चांगले आहेत ना?
एक नंबर भांडीत चांगली भेटत.
हा ना, मग असं असं माही एक डबा आहे मोठा माही चाललं होतं मध्ये मला डबा.
कोणच्या डोक्यात घाला, फुटणार नाही अजिबात.
माझ्या नवऱ्याला तर लय भांडी आवडली.
भांडीच सिस्टीम बाजू.
डबा का डबा इथं ते.
गलास तीनच दिल्यात का?
थोडासा चेपडलाय का रे?
हा, आहे काय?
कसं काय?
अहो, ती भांडी वरून बदा बदा आपली गाड्यांमध्ये. यांचं तर दोन ताटाशी चिरल्यात मध्ये.
हा का?
गलास चेंबल्यात हा. ते काय?
थोडाफार होते त्याला काय एवढं तवा ते काय फुटलं नाही ना फार?
नाही नाही ती चेंबरले फक्त नॉर्मल.
आठ वाटे आहेत, आठ. ए, आठ वाटे आहेत.
पण ते घ्या ना.
हम्म.
वनिता बाईला मसाल्याच्या डब्यात मसाल्याचा डबा खोलावा, तुम्हाला सांगते कसं आहे. मसाल्याच्या डब्यात वाट्या अशा भेटतात.
पुढे मसाले
हे नाही तुमच्या खाली इथं कुठेतरी.
डबा पण आहे का?
मग काय बघा.
<laughs> मज्जाच आहे ना तुमची म्हणा.
मज्जा आहे बाई.
मी फॉर्म भरणार आहे आता नारोडीला बाई.
जाऊ ना आपण मग, मला इथे काय गाठी.
आवडली नाही. मी
तो माणूस काहीतरी म्हणतात कमिशन घेतो ना.
कोण काय नाही कोण घेत.
कमिशन वगैरे काय नाही तिथं, 1100 रुपये भरायचे.
त्या बाया म्हणत होत्या बाया, मला नाही माहिती.
कमिशन किती घेतो तू?
काय माहिती.
नारोडीला घेत असेल मग काय माहिती, इकडं मग पाबळला काय माहिती. ती काय म्हणते 1500 रुपये भरले तर भांड्यांना.
हा.
मग इकडे 400 1100 रुपये इकडं.
त्या बाया किती बोलत म्हणजे ज्योतीला त्यांना विचार.
त्याचं नाही मला काही बोलली बाई, म्हणलीच नाही पैसे.
ते ज्योतीला विचार, हे नाही बरोबर फक्त.
झाल्याचं तर काय आहे?
ते त्यांनी आपलं चालू काम केलं दांडा हे करून.
काय मी म्हणतो काय 1100 रुपयात, नाही नाही 1100 रुपयात काय भेटेन? एवढी भांडी भेटतील का 1100 रुपयात?
होय मीनाबाई, 1100 रुपये भांडी भेटते का?
आणि ते दारावर काय काय येतात डुप्लिकेट विकायला ते.
झाकण लावा त्या डब्याला बाई. हे कुकरचं डबं आहेत ना.
आता बघितलं ना मला.
मीनाबाई, याला फोडणी बसन काय?
मग स्टीलच्या निघल्यात कढाया आता, कढाया स्टीलच्या, कुकर स्टीलचं. आता जर्मन बंद होणार आहे काही दिवसांनी, अल्युमिनियम बंद होणार आहे. आणि अजून
हा ना.
मला असं जुन्या पद्धतीची आहेत. वाट्या पण चांगल्या झाल्या.
मग केलेला.
आहेत ना, पहिल्या माझ्याकडे 12 आहेत पण बारीक आहेत ते, ह्या ह्या मोठ्या आहेत.
हे चांगले
मी नाही काढणार वापरायला नाही काढणार लगेच. भांडी याच्यात ती माझ्याकडे सगळी सध्या काय हे घेऊन जाते आणाय.
आणि ती आणून कोण दिली भांडी?
मी स्वतः गेलो होतो आणायला, पाबळला गेलो होतो फार आणायला याला, केंदूरला केंदूरला.
आता ही नाव भरल्या, कुठं भांडी येते?
नारोडीला.
नारोडीला आम्ही तिकडे भरलो होतो ना फॉर्म.
मीनाबाई, तुम्हाला जवळच बरं आहे आपल्या इथं गाव.
हा, 10 मिनिटात गेलं, भांडी घेऊन आलं.
ते आणायला तसं काही विषय नाही, तुम्हाला येऊ दे फक्त पहिले. खोटं वाटत होतं काय सगळ्यांना आहे ना?
हा ना.
मला एक वाटत होतं.
हा, ते म्हणायचे, हाय काय?
हा.
बघ ना आता.
येतोय.
हे कधी जायचं गं?
कधी जाऊ, मला भरायचं फॉर्म, पैसे नको का फॉर्म भरायला तुम्हाला? तर म्हणलं मग पैसे द्या.
नाही नाही, कधी जायचं फॉर्म भरायला? तू चालेल का तू? मी कामाला असते तर तू माझ्याकडे पैसे बिनधास्त मागणार.
ते नाही म्हणणार मी.
तुलाही माहिती आहे, मीनाबाई घरी बसली, मीनाबाईचा नवरा बेवडा आहे.
मग घरी असं नाही.
मीनाबाईला तिकडून भांडायला येतात, माहित नाही का तुला?
कुठून पाठाले
लेकाकडून.
नाही ना, लेक नाही ना येतो आणि अजून ते ते दुसरीकडे गेलाय ना हॉटेलात, पण त्याला काय तर एवढा पगार आहे का?
नाही ना. <laughs>
त्याला तर अर्ध पुरत नाही का गं?
हम्म.
ते राहिलं का खाली बाई?
एकाचं
कढई आहे.
गरिबाची मस्करी करू नका कधी.
सगळं चेक करून घे, भांडी खिशात घातलं का बघ. <laughs> दोन चार भांडी घातले असेल, टाकी बिकी खिशात घातली असेल बघ. ए, टाकी खिशात घातली असेल चेक कर.
काय येतंय म्हणजे 1000, 1500 रुपये, 2100 रुपये, किती सगळं किती गेलं पैसे?
कायला?
सगळं भांड्याचं आतापर्यंत.
ते नाही, ते भांड्यांचं 1100 ते अजून आलं नाही ते त्याच्यात.
पेटी अजून यायची, त्याच्यामध्ये सगळी थाप्या, ते बरंच काय सामान आहे त्याच्यामध्ये ते.
हा. थाप्या म्हणजे?
हे काय हे?
कुऱ्हाड, कोयता, खुरपी, इळव, परत टिकाव फावडीचं ते सगळं, ते सगळं असं सामान, शेतीचं सामान सगळं.
हा. अयो, ते त्याला किती भरलं?
तीन इळं, तीन खुरप सगळं.
त्याला किती भरलं?
पेटी मोठी असते अशी, बरीच मोठी असते.
म्हणजे सगळं शेतीचं सगळे अवजार.
मी सगळे मिळून किती पैसे
2600 रुपये मी भरले होते.
2600 रुपये भरलं का म्हणजे?
ते कधी यायचं शेतीचं?
ती आता भेटेन तेव्हा ती सांगतील.
त्यात आहे ना मोबाईल मेसेज येतो, मेसेज येतो त्याच्यावर डायरेक्ट.
मेसेज येतो.
ते काय खोटं नाही काही. आम्हाला पहिले वाटायचं कायची भांडी, कायचं काय लोकांना.
मग तर लय गर्दी असेल तिथं आता.
नाही नाही, जसा वेळ भेटेन तसा ते त्या एकदा कुपन भेटलं ना त्याचं का मग तुम्ही ती बोलवते त्या त्या दिवशी जायचं.
नाही. कुपन कधी भेटतं?
ते देतात ना कुपन, तिथं फोटो बिटो काढून घेतात, नोंदणी करून घेतात.
गरक मारायला लागत. तुम्हाला किती गरक मारायला लागले तेव्हा ते भेटले.
मला तीन चार किती एकदा टाकीला भरायला ते नाही नाही याला ह्या भांड्यांना कधी भरला फॉर्म माहिती आहे का? 15 दिवसांपूर्वी फॉर्म भरला.
या भांड्यांचा आता त्या दिवशी जाऊ.
हा, त्या दिवशी नाही का गेलो पहिल्या एका राऊंडला, मला किती दोन वेळा जायला लागले आणि भांडे आणायला तिसऱ्यांदा.
थंब भेटला त्याच्यावर.
हा नाही, दोन वेळा म्हणजे पहिल्या एकदा गेलो.
आयला बरं आहे मग. काय काय न्यायला लागतं कागदपत्र?
कागदपत्र काय, आपलं आधार कार्ड, पॅन, हे डॉक्युमेंट जे असते ना, Aadhaar card, PAN card, ration card, photo, जे लागन तिथं ते जे मागतील ना ते त्यांच्याकडे देऊन टाकायचं.
नारोडीच्या ग्रामपंचायतीत
तुम्ही काय काय दिलं होतं भांड्याला?
आता माझ्याच लक्षात नाही काय काय दिलं, तर मला वाटतं आधार कार्डच दिलं होतं मग.
नारोडीच्या ग्रामपंचायतमध्ये जा तुम्ही का हो तिथं.
हम्म.
ते जायचं आणि विचारायचं मला भांड्यांचा फॉर्म भरायचा, फक्त एवढंच म्हणायचं. मग तुम्हाला हा.
आधार कार्ड दिलं होतं फक्त म्या. आधार कार्ड, फोटो.
ऐका ना, आपण तिघ जण जाऊ, मा एक टाकू फॉर्म.
फोटो काढायला लागल. वर्दीवरचा फोटो चालेल का?
काय बरं?
माझ्या वर्दीवरचा फोटो.
ड्रेस वाटता.
सारखा साधा पाहिजे, साधा.
हा.
ड्रेस पण हाप आहे. मग त्याला काय होतं, काय काय लोक कपड्यावर काढ.
मी म्हणतो मंचरला गेलो काय 40 रुपयात तर फोटो काढून भेटतात.
काढलं होतं, कुठं पडलं काय ते फोटो.
आणि मग काय एवढं.
बाबांना भेटतात का नाही भांडी ते काय माहित नाही. विचार म्हणायचं तुम्ही म्हणा भांड्यांचा फॉर्म भरा, भांडी भेटतात म्हणा.